सामाजिक सलोखा आणि विविध जाती धर्माच्या लोकांना सोबत घेऊन गेल्या सात वर्षांपासून सातपूर शहरात शिवजन्मोत्सव समिती स्थापन करण्यात आली आहे. या समितीमार्फत श्री छत्रपती शिवाजी महाराज जयंती निमित्ताने विविध कार्यक्रमाचे आयोजन देखील समितीच्या वतीने घेण्यात येत असतात. या शिवजन्मोत्सव सोहळा निमित्ताने दिनांक चौदा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी अशोकनगरच्या श्री छत्रपती शिवाजी महाराज पटांगणावर शिवजन्मोत्सव सोहळा समितीच्या व्यासपीठाचे भव्य उद्घाटन जयंती अध्यक्ष अनिल गडाख, ललिता गडाख व कार्याध्यक्ष फरीदा सलीम शेख यांच्या हस्ते स्टेजचे भूमिपूजन करण्यात आले. यावेळी समितीचे पदाधिकारी यांच्या हस्ते पूजन करण्यात आले. यावेळी शिवजन्मोत्सव समिती अध्यक्ष अनिल गडाख, कार्याध्यक्षा फरीदा सलीम शेख, उपाध्यक्ष पोपट जेजूरकर, उपाध्यक्ष जान्हवी तांबे, चिटणीस भगवान काकड, दीपक मौले, किरण डोके, प्रसिद्धी प्रमुख तुषार ढेपले आदींसह माजी नगरसेवक सलीम शेख, माजी नगरसेवक योगेश शेवरे, माधुरी बोलकर, अमोल पाटील, निलेश भंदुरे, विजय आहिरे, नितीन बाळा निगळ, योगेश गांगुर्डे, नरेश सोनवणे, सचिन गांगुर्डे, दीपक वाकचौरे, पुंडलिक बोडके, समाधान देवरे, बाळासाहेब जाधव, मनोज सोनवणे, गीता संजय जाधव, वृषाली सोनवणे, सुलोचना गांगुर्डे, धनंजय गाडे, मुन्ना तुपे, बाळासाहेब पोरजे, ज्ञानेश्वर निगळ, वैभव ढिकले, जीवन रायते, प्रकाश महाजन, गौरव जाधव, प्रशांत जगताप आदींसह परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज आपण अ, शिवजन्मोत्सव समितीच्या स्टेजचं उद्घाटन केलं. आपण सर्व मान्यवर इथे उपस्थित राहिले आणि अ, कार्यक्रमाची शोभा वाढवली. पुढील कार्यक्रम आता याच्या पुढे स्टेजचं काम चालू झाल्यानंतर विविध कार्यक्रम आपण समितीच्या माध्यमातून ठेवलेले आहेत. ते सर्व कार्यक्रमाला आपण सर्वांनी उपस्थित राहावे ही सर्वांना मी आवाहन करतो आणि आपण सर्वांनी वेळात वेळ काढून इथे उपस्थिती दर्शवली त्याबद्दल सर्वांचे आभार मानतो. जय जिजाऊ, जय शिवराय.
Lokshastra News साठी बंटी आढाव, सातपूर.